मंडळी, हा केमिकलवाला आंबा आणि हा इकडे ओरिजिनल आंबा आहे. जो चैतू खातोय तो कशा पद्धतीने आंबा खातो ते बघा. हा बघा, कोणी आयशीन शिकवलं नाही की बापसान शिकवलं नाही ते मला माहीत नाही, पण तो उलटा खातोय. हा बघा.
त्या बापूस कोण त्याचा आहे?
<laughs> अरे काय रे बापसा, अरे उलटा कर ती, अरे उलटी फिरव ना साल दादा.
तो सांगतो मी मोठा आहे ना आता बघरावया.
हा बघा काय केला नाही तो.
आयशीला पाठव त्याचा फोटो.
हा असा आंबा खातात का सोना?
बोरविले आयशीने असाच शिक
हा ए थांब रे, काय करतोस तू? सु आंबा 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 पिऊन खातात काय?
पितोय.
बर, कसा लागतो आंबा रे? आंबा कसा लागतोय? हा चांगला आहे की हा चांगला आहे? हा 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 बाटलीतला चांगला की हा चांगला? कुठला चांगला लागतो? हा चांगला नाही लागत?
तुला मग हे पण खातो आणि काय?
काय सांगायचं.